बघा, एका वर्गातील 50 विद्यार्थ्यांपैकी 25 विद्यार्थी क्रिकेट खेळतात, 27 विद्यार्थी फुटबॉल खेळतात व 15 विद्यार्थी दोन्ही खेळ खेळतात. एक विद्यार्थी यादृच्छिक पद्धतीने घेतला तर क्रिकेट किंवा फुटबॉल खेळण्याची संभाव्यता काय? प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. तर हा प्रश्न सोडवत असताना साधा आणि सोपं गणित, इथं काही फॅक्टोरियल वगैरे वगैरे काही मांडणी करायची गरज नाही. गणित म्हणते की एकूण विद्यार्थी 50 आहेत, लक्षात घ्या. त्यापैकी 25 विद्यार्थी क्रिकेट खेळतात, इथं मांडा 25 क्रिकेट खेळणारे. गणित म्हणते 27 विद्यार्थी फुटबॉल खेळतात. बघा, हे 27 विद्यार्थी फुटबॉल खेळणारे, इथं फुटबॉल खेळणारे विद्यार्थी. आता यांची बेरीज करा, 27 आणि 25, अर्थात 7 आणि 5 12 2, हात झाला 1, 2 आणि 2 4 आणि 1 5, हे 52 टोटल आम्हाला प्राप्त होते. या 52 टोटल मधून करायचं काय? गणित असं म्हणते की 15 विद्यार्थी दोन्ही खेळ खेळतात. मग दोन्ही खेळ खेळणारे हे 15 विद्यार्थी, दोन्ही खेळ खेळणारे, दोन्ही खेळ खेळणारे हे 15 विद्यार्थी लेकरांनो वजा करायचे या टोटल मधून, 52 मधून 15 वजा, म्हणजे 12तून 5 गेले 7 देऊन टाका, इथं 37 हे आम्हाला उत्तर प्राप्त होते. हे उत्तर मांडत असताना घ्यायची काळजी की आम्हाला जो प्रश्न विचारला की एक विद्यार्थी यादृच्छिक पद्धतीनं जर घेतला म्हणजे निवडला तर तो क्रिकेट किंवा फुटबॉल खेळणारा असेल ही संभाव्यता 37 सापडली. मात्र छेदस्थानी एकूण विद्यार्थी 50 आहेत हे मांडायला विसरायचं नाही. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. अशाही पद्धतीचं लॉजिक वापरून आम्ही हे गणित उत्तराप्रत घेऊन जाऊ शकतो. असं काही नाही की फॅक्टोरियलच्या मापामध्ये सुद्धा हे बसवून गणित सोडवता येते. परंतु एखादं काम जर गुळानं होत असेल, गुळाच्या काढ्यानं होत असेल तर ते कडू लिंबाचा काढा घ्यायची गरज काय हा प्रश्न मला पडतो. एक विद्यार्थी यादृच्छिक पद्धतीने घेतला तर क्रिकेट किंवा फुटबॉल खेळण्याची संभाव्यता काय सर? 37/50 हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य आहे. अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल मायबापांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. याच्यामध्ये माझं नव्हे तुमचं माझ्याही पेक्षा जास्त हित आहे. बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला अनलिमिटेड दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके, संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.